नारळी पौर्णिमा किंवा राखी पौर्णिमा या दिवशी अगदी ठरलेला मेन्यू म्हणजे नारळी भात. तसं वरवर पाहता हा पदार्थ अगदी सोपा वाटत असला तरी तो तेवढाच ट्रिकी पण आहे बरं का, कारण यात जर योग्य प्रमाणात सर्व जिन्नस वापरले नाही तर मात्र नारळी भात कधी गचका होतो, कधी खूपच गोड होतो किंवा कधी अगदी फिक्का फिक्का असा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये योग्य प्रमाणासहित नारळी भात कसा बनवायचा हे सांगितलेलं आहे. जास्त वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. नारळी भात बनवण्यासाठी हे सर्व आपण साहित्य घेतलेलं आहे. आता या ठिकाणी घेतलेला आहे तांदूळ. तर तांदूळ जो आहे तो इथे मी अख्खा बासमती तांदूळ वापरलेला आहे. तुम्ही दुसरा कुठलाही सुवासिक तांदूळ इथे वापरू शकता. तांदूळ जो आहे तो जुना असावा आणि ज्याचा भात चांगला मोकळा होतो असा तांदूळ वापरायचा. तर तांदूळ आहे, त्याच्यानंतर इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर ओलं खोबरं मी मिक्सरला थोडंसं ओलं खोबरं किसून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर गूळ, वेलची पावडर, 5 ते 6 लवंग, ड्रायफ्रूटमध्ये काजू बदाम आणि तूप घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला जे तांदूळ आहे ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि हे तांदूळ असेच ठेवून द्यायचे, भिजत घालायची गरज नाही. आता आपण आजचा हा जो नारळी भात आहे तो कुकरमध्ये करणार आहोत. तर त्यासाठी इथे गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की त्यामध्ये तूप टाकून घेतलेलं आहे. तर साधारण 2 चमचे इथे तूप वापरलेलं आहे. तुपामध्ये आधी आपल्याला इथे जे ड्रायफ्रूट आहेत ते थोडेसे परतून घ्यायचेत. फार कलर चेंज करायचा नाही, अगदी हलक्या सोनेरी रंगावर आपण हे ड्रायफ्रूट यामध्ये परतून घेणार आहोत. आणि हे ड्रायफ्रूट परतून झाले की याच कुकरमध्ये आता या तुपामध्ये जे आपण 5 ते 6 लवंग घेतलेले आहेत त्याही परतून घ्यायच्यात. तर ज्यावेळी आपण लवंग अशा प्रकारे परतून घेत असतो तर अगदी काळजीपूर्वक ह्या लवंगा परतून घ्यायच्या, कारण जसजशा त्या परतत जातात त्या फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मग लवंग परतताना थोडी काळजी घ्यायची. आता हे सर्व परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत जे मगाशी तांदूळ आपण धुवून ठेवले होते ते सगळे तांदूळ आता ह्या तुपामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि तांदूळ कुकरमध्ये टाकून घेतल्यानंतर ते सुद्धा तुपामध्ये 1 मिनिटासाठी परतून घ्यायचेत. तांदूळ तुपामध्ये चांगले परतून झाले की आता यामध्ये टाकायचे ओलं खोबरं. तर जेवढे आपण तांदूळ घेतलेले आहेत तेवढंच इथे ओलं खोबरं देखील घेतलेलं आहे. म्हणजे 1 वाटी तांदळासाठी 1 वाटीच ओलं खोबरं इथे वापरलेलं आहे. तर हे सगळं खोबरं यामध्ये टाकून घ्यायचं. तुम्हाला जर जास्त प्रमाणात खोबरं आवडत असेल तर तुम्ही अजून अर्धी वाटी खोबरं इथे वाढवू शकता. खोबरं देखील याच्यासोबत चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर जेवढे आपण तांदूळ घेतले होते त्याच्या 2.5 पट इथे मी पाणी वापरणार आहे आणि पाणी गरम केलेलं नाही आहे, नॉर्मलच पाणी इथे टाकते. तर मगाशी मी मिक्सरला खोबरं बारीक केलेलं होतं तर त्याच मिक्सरमध्ये पाणी टाकलं आणि ते पाणी इथे वापरलेलं आहे. तर इथे मी 2.5 वाट्या पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पाणी आता नीट पाणी आणि हे सर्व नीट मिक्स करायचं.
आणि हे सर्व पदार्थ नीट मिक्स करून झाले की यामध्ये आता आपण टाकणार आहोत गूळ. तर गूळ जो आहे तो मी इथे घेतलेला आहे 1 वाटी, म्हणजे 1 वाटी तांदूळ, 1 वाटी खोबरं आणि 1 वाटीच गूळ वापरलेला आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं नीट एकदा नीट मिक्स करायचं. आणि आता कुठलाही गोडाचा पदार्थ असला म्हणजे त्यात थोडंसं मीठ हे हवंच, जेणेकरून त्या पदार्थाची चव अजूनच वाढते. म्हणून इथे अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर हे सगळं नीट परत एकदा मिक्स करूयात. आणि आता ह्यामध्ये टाकणार आहोत अगदी थोडी वेलची आणि जायफळची पावडर. वेलची जायफळची पावडर टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं नीट मिक्स करायचं. आणि आता ह्या कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या मध्यम आचेवर 3 शिट्ट्या इथे करून घ्यायच्या आहेत. तर गॅस इथे मोठा करायचा नाही, मोठ्या आचेवर गॅस कुकरच्या शिट्ट्या करायच्या नाही आहे, तर मध्यम आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकर पूर्ण थंड झाला, त्यातली पूर्ण वाफ निघून गेली, चेक करूयात. तर हे पहा, जो नारळी भात आहे तो इथे एकदम छान तयार झालेला आहे. जेवढं आपण यामध्ये पाणी टाकलेलं होतं त्यामध्ये हा भात अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. बिलकुल त्याचा गचका झालेला नाही किंवा कच्चाही राहिलेला नाही आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत असा हा भात इथे झालेला आहे. तर यामध्ये वरून परत एकदा थोडंसं तूप टाकायचं. तुम्हाला जर असं तूप आवडत नसेल तर ही स्टेप तुम्ही स्किप करू शकता. तर आता इथे आपण तांदूळ आणि गूळ हे दोन्ही एकत्र शिजवून घेतलेलं आहे. आधी तांदूळ शिजवून घेतले आणि मग त्याच्यामध्ये नंतर गुळाचं पाणी करून टाकलं, असं केलेलं नाही आहे. अशा प्रकारे आपण गुळासोबत जेव्हा तांदूळ शिजवून घेतो तर जो गूळ आहे तो तांदळामध्ये नीट मिक्स होतो आणि जो भात आहे तो गोडीला एकदम छान होतो. त्यामुळे आपण इथे कुकरमध्ये गूळ आणि भात तांदूळ हे दोन्ही एकत्र शिजून आजचा हा नारळी भात केलेला आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे नक्कीच हा नारळी भात करून बघा. व्हिडिओमध्ये ज्या स्टेप्स सांगितल्या त्या फॉलो करा आणि ह्या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनला अशा प्रकारे नारळी भात बनवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.